हे हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या Marathmol Couple in America या मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे मी तर तुमच्यासोबत काही गप्पा, माझ्या मनातील काही मनोगत व्यक्त करण्यासाठी आलेली आहे. आणि खूप दिवस झाला मी प्रय प्रयत्न करत होते की अरे चला आपण ब्लॉगिंग करू, बट थोडेसे एक्सक्युजेस देत होते मी की अरे माझ्याकडे कॅमेरा चांगला नाही आहे, माझ्याकडे ट्रायपॉड चांगला नाही आहे. सो अशा खूप साऱ्या गोष्टींनी मी ह्या अशा गोष्टी आहे ना पुढे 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 ढकलत होते. पण आज हा दिवस उजडला आणि आज मी विचार केला की अरे ठीक आहे यार, मला फक्त माझं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि हळूहळू का होईना मी ह्याच्यामध्ये खूप चांगली चांगल्या पद्धतीने व्लॉगिंग करायला लागेल. बट त्याच्यासाठी आधी आपल्याला सुरुवात तर करावी लागेल, कसं आहे, बरोबर की नाही? तर सध्या मी अमेरिकेत राहते आणि इथे अमेरिकेमध्ये कसं आम्ही राहतो किंवा इथे लोकं कसे आहेत आणि इथे भाषा वगैरे किंवा आम्ही कसं ॲडजस्ट करतो या सर्व गोष्टींबद्दल आपण इथे बोलणार आहोत. बट त्याआधी चला तर मग माझ्याकडे काही लिस्ट आहे कामांची, सो ती मला कंप्लीट करायची आहे. जसं की लॉन्ड्री लावायची आहे, नंतर भांडी घासायची आहेत. तर बेसिकली आम्ही इथे अमेरिकेत राहतो आणि इथे आम्हाला सर्व कामं सर्व कामं ते स्वतःहून आम्हाला करावे लागतात. तर
चला तर मग आपण काम करत करत थोड्याशा गप्पा मारूयात. तर मी I T professional आहे आणि मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. सध्या मी इथे अमेरिकेमध्ये ऑफिसचं काम करून आणि आता मला जी काही कामं मी लिस्ट सांगितलेली आहे तर ती मला कंप्लीट करायची आहे. सो मी आता फर्स्ट लॉन्ड्री लावून घेईल, त्याच्यानंतर भांडी घासून घेईल आणि माझ्याकडे काही दोन झाडं आहेत, बट आता तुम्ही ते बघू शकता त्या झाडांना काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे हो, कळत नाही आहे, त्यांना व्हाईट व्हाईट असे स्पॉट दिसत आहेत. तर तुम्हाला काही याच्याबद्दल माहीत असेल तर प्लीज सांगा. तर ठीक आहे, मी करते प्रयत्न, काहीतरी त्या सोल्युशन बघते तरी यूट्यूबवरती, काही भेटलं तर मी करेलच. बट तुम्हालाही काही माहीत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने त्यानंतर मग मी थोडंसं झाडांना पाणी घातलं आणि नंतर मी हे आता वॉशिंग मशीन लावते आणि प्लस आधी काही कपड्याचा एक लोड काढला होता तर तो मी ड्रायरला लावून घेते. तर आता तुम्ही बोलाल की अरे हे काय ड्रायर वगैरे म्हणजे काय, तर इथे अमेरिकेमध्ये आपण कपडे बाहेर सुकायला नाही घालू शकत. तर तुम्हाला इथे माहीतच असेल, इथे ना गरमी जरी असेल तर ती एक्स्ट्रीम असते आणि थंडी जरी असेल तर एक्स्ट्रीम असते. सो या अशा सिच्युएशनमुळे इथे कपडे बाहेर वाळायला घालणं थोडंसं अवघड आहे आणि नेवर नो की कपडे वाळतीलच असं नाही. सो इथे ड्रायर हा एक कन्सेप्ट आहे. ड्रायरमध्ये आपण कपडे सुकायला घालू शकतो, जे की एक ते दोन तासात कपडे सगळे सुकून मस्त कडक असे बाहेर येतात. फक्त हां, लाईट बिल तर येतंच, बट it's okay, ज्या कंट्रीच्या कल्चरनुसार आपल्याला अडॅप्ट करावं लागतं गोष्टी. तर ठीक आहे, मी कपडे वगैरे लावून घेतले आणि आता चला भांडी घासूया. हे मला खूप कंटाळवाणं काम वाटतं खरंच, पण तरी करावं लागतं आहे. आणि माझ्याकडे तसं बघायला गेलं तर भांडी घासायची मशीनही आहे, पण मी लावत नाही because असं असतं की अरे यार कुठे चार भांड्यांसाठी लावायचं. आणि तुम्हाला माहितीच आहे, जरी आपल्याला मशीनमध्ये भांडी लावायची असतील तरी ते थोडीशी धुवून करू वॉश करून आपल्याला लावायला लागतात. आणि you know that की इंडियन कुकिंग जे असतं ते टाईम कन्झ्युमिंग असतं, प्लस खूप जरा तेलकट वगैरे अशी भांडी असतात. सो आपल्याला ते थोडीशी घासूनच टाकावी लागतात. मग असा विचार करते की अरे कुठे ते भांडी घासा, परत लावा आणि परत त्याच्यासाठी अजून लाईट बिल वाढवून घ्या, कोणी सांगितलं एवढं करायला, हो की नाही? मग त्यापेक्षा आपण भांडी घासून आणि धुवूनच प्रॉपर आपल्या हाताने ठेवलेली चांगली की नाही.
तर मग मी अशा पद्धतीने भांडी घासायला घेतलेत आणि होऊन जातील, असं काही नाही की एक तीस मिनिटामध्ये माझी भांडी घासून होतील. आणि त्याच्यानंतर मग किचन काउंटर वगैरे क्लीन करून मग मी मस्तपैकी कॉफीचा एक सिप घेईल. बट हां, त्याआधी ही भांडी वगैरे मी घासून घेते. आणि आता तुम्ही इथे बोलाल की अरे अमेरिकेमध्ये तुम्ही कधी राहताय, कधीपासून आहात आणि कसं तुम्ही इथं मॅनेज करता. तर माझे मिस्टर ते पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि मी इथे बेसिकली अमेरिकेत मागच्या दोन वर्षापासून आहे. आणि इथे काही वेगळंच एक स्ट्रगल होतं जेव्हा मी आले. बेसिकली फर्स्ट सिक्स मंथ्स अरे मी कोणाला ओळखत नव्हती, काही नाही, एक असं डिप्रेशनसारखं फेज आलं होतं. आणि आता आता काही दिवसातच इथे ना थंडी सुरू होईल. तर इथे मी तुम्हाला सांगते साडेचार वाजता सूर्यास्त व्हायला लागतो. म्हणजे साडेचार नंतर आहे ना फुल अंधार असतो आणि असं वाटायला लागतं की अरे यार आपण कुठे आलो आहे, कसं आहे. आणि एकतर आपण फॅ आपल्या फॅमिलीपासून दूर असतो. आणि मी अशी मुलगी आहे जे की जॉईंट फॅमिलीमध्ये राहिलेले आहे आणि मा माझ्या चारी बाजूला नुसता आवाज, नुसते माझे सगळे माझे कझिन्स वगैरे सगळे असायचे. बट इथे आल्यानंतर असं एकदम एकटं वाटलं होतं ना मला. पण ठीक आहे, तो एक टाईम असतो आणि सहा महिने मी ॲडजस्ट केलं आणि सहा महिन्यानंतर मग ठीक आहे, आपलं एक काम सुरू होतं, ऑफिस असतं किंवा ऑफिससाठी प्रिपरेशन किंवा इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन. मग जेव्हा आपल्याकडे कोणता तरी टास्क असतो ना, मग तेव्हा आपण त्याच्यामध्ये बिझी होऊन जातो. बट जेव्हा आपल्याकडे कोणताच टास्क नसतो ना, तर मग हे असे आपण विचार करतो की अरे यार आपण इथे एकटे आहोत, कसं मॅनेज करणार, काय करणार, आणि खूप निगेटिव्ह थॉट्स येतात हो. बट स्टील त्याच्यातून मी कोकअप केलं. Thanks to my husband, अहोनी मला खूप हेल्प केली याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग असंच मग माझी जर्नी सुरू झाली, जॉब लागला आणि आता मी आणि माझा हजबंड दोघंही जॉब करत करत आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. आणि असं काही मोठी गोष्ट नाही हो की सगळं मॅनेज करणं आणि परत ऑफिस करणं, असं तुम्हाला वाटत असेल, नाही आहे. पण because माझे हजबंड म्हणजे अहो मला खूप हेल्प करतात त्यामुळे नाही आहे. बट एकटं असेल तर खूप मॅनेज करावं लागतं, ते तर एक आहे गोष्ट. कारण इथे आपली फॅमिली नाही आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला साथ देण्यासाठी किंवा काही का असेना. मग इथे फॅमिली नाही आहे म्हणजे मग कसं, तर इथे ना आपले जे फ्रेंड्स असतात ना तीच आपली एक फॅमिली बनून जाते. तर इथे माझे ना खूप सारे फ्रेंड्स झालेत आणि मला असं वाटतं की त्या फ्रेंड्समुळेच मी कुठे ना कुठे इथे खूप चांगल्या पद्धतीने मन मोकळेपणाने आणि असं बोलू शकते की म्हणजे असं डिप्रेशन वगैरे ह्या अशा गोष्टी येतच नाहीत जवळ कुठे, कारण फ्रेंड्स आहेत, आम्ही त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करतो. प्रत्येक विकेंडला आम्ही कोणती ना कोणती ॲक्टिव्हिटी करत असतो. आता फॉर एक्झाम्पल <clears throat> समर होता, सो समरमध्ये ना इथे लोकं खूप बाहेरच्या ॲक्टिव्हिटी करायला लागतात. तर आम्ही या टायमिंगला आरवी ट्रिप केली होती. Then असं असंच गार्डनमध्ये वगैरे फिरायला जाणं किंवा टेबल टे sorry not table tennis, tennis किंवा बॅडमिंटन ह्या अशा गोष्टी करणं. आणि स्पेसी स्पेशली आता गणपतीमुळे ना आम्ही ते एक स्पार्टन्स एम एम बी एचं आहे ना ढोलताशा पथक आहे, तर मी ते पथकही जॉईन केलं आणि त्या पथका थ्रू मला खूप सारे फ्रेंड्स मिळाले.
आणि खरं बघायला गेलं तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे मला असं वाटतही नाही की मी इंडियामध्ये असते तर मला कधी टाईम भेटला असता. म्हणजे मी खूप सारे एक्सक्युजेस दिले असते की अरे ठीक आहे यार, आता नको आपल्याला ढोल ताशा पथकमध्ये, आपण नेक्स्ट इयर घेऊ, असा विचार केला असता. पण इथे तसं झालं नाही हो. म्हणजे सगळं मॅनेज करत करत, ऑफिस, घर सगळं मॅनेज करत ही मला ती एक इच्छा होत होती की अरे नाही, मला हे पथक जॉईन करायचं आहे, करायचं आहे म्हणजे करायचं आहे. Because एकतर आपण आहे ना आपल्या फॅमिलीपासून दूर असतो, आपल्या क आपल्या कल्चरपासून दूर असतो आणि इथे कुठे ना कुठे आपल्याला ह्या अशा गोष्टींथ्रू आहे ना ते जोपासायला खूप हेल्प करतं. सो मग मी जॉईन केलं आणि हे तीन महिने कसे गेले ना कळालंच नाही. म्हणजे आमची प्रत्येक विकेंडला प्रॅक्टिस असायची आणि त्या थ्रू मला खूप सारे फ्रेंड्सही मिळाले. आम्ही खूप साऱ्या रील्सही बनवत होतो. खूप मजाक मस्ती तर चालतच असायची. You know that की आपण अरे म्हणजे तो ती एक फिलिंग कधीच नाही आली की अरे मी माझ्या ना फॅमिलीला मिस करते. म्हणजे बेसिकली ना पंधरा ऑगस्टची आमची मिरवणूक निघाली होती आणि खूप सारे लोक आम्हाला असे खूप कौतुकाने वगैरे बघत होते की कसे वाजवत आहेत, काय करतायत, किती भारी आहे हे यांचं. आणि त्या टायमिंगला असं फील होतं की अरे आपलं मराठी बाणा कुठे आपण घेऊन जातोय, हे एक प्राऊड मोमेंट होती खरं तर आमच्यासाठी. सो हे असं असं आपण आता बोलत बोलत असं खूप साऱ्या गोष्टी आहेत जे की मी तुम्हाला शेअर करायचे आणि नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. आणि अशा पद्धतीने मी माझी भांडी घासून झालेत माझे. आणि तुम्ही बघत आहात की मला आहे ना म्हणजे गणपतीमध्ये मी एक वापरायला काढला होता तांब्याचा तांब्या आणि एक छोटासा ग्लास होता, ठीक आहे, कॉपरचा. सो ते घासणं थोडंसं अवघड असतं. सो मी एक यूट्यूब व्हिडिओ बघितला होता ज्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की मीठ आणि लिंबू हे याने जर आपण तो तांब्या घास घासला तर तो पटकन निघेल. आणि खरंच हो तसं झालं पण. तुम्ही बघू शकता की त्याचा तो चकाकून निघालेला आहे. सो अशा पद्धतीने माझी भांडी घासून झाली आणि मी माझं मनोगतही व्यक्त केलं. अशाच साऱ्या व्लॉगसाठी, कंटेंटसाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. असं भेटत राहू आपण नक्की. Bye bye.